हाय हॅलो नमस्ते, मी सावित्रा savitrakhadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि इथे ना शौर्य आणि इथे ना तुम्हाला ना शौर्य हाय बोललेला आहे, पण तो आवाज मी म्यूट केला.
असल्यामुळे ना
सकाळीच तयार वगैरे झाला. आणि तुम्हा सर्वांना ना माझ्या गोड ताईंना आणि माझ्या सर्व दादांना ना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता ना सकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि शौर्य ना वेटिंगवरती आहे, कारण बहिणीचे मुले येणार आहेत शौर्यला राखी बांधण्यासाठी. आणि मी काय गेले नाही बरं का माहेरी, कारण मला सुट्टीच नव्हती. आणि ताई येणार होते दोघी तिघी ताईचं भावाकडे म्हणजे माहेरी गेले दोघी ताई, पण आम्ही काही बाकीचे ताई गेले नाहीत. आणि मी म्हटलं आता राहू द्या, तर मला पण सुट्टी नव्हती. आणि शौर्यला राखी बांध
आणि बहिणीच्या मुलींना आराध्या आणि अवनी दोघी पण येणार आहेत बरं का राखी बांधायला. आणि इथे मी पहिल्यांदा बेसन पोळी आणि चपाती वगैरे बनवून घेतली, कारण सकाळी चहा नाश्ता वगैरे झाला. आणि आज काय म्हणजे आहो पण गेलते ह्याला सांगलीला आमच्या नंदुबाईकडे Rakshabandhan निमित्ताने. आणि इथे मी नंतर ना चपाती पण बनवून घेतली. पहिल्यांदा बेसनपोळी बनवली, कारण शौर्यला सकाळी मी पोहे बनवले होते पण तो काही खाल्ला नाही. मग मी बेसनपोळी बनवली आणि तो बेसनपोळी वगैरे खाल्ला. आणि नंतर ना बहिणीच्या मुली आल्या आणि आराध्या आणि अवनी दोघी पण आलेले आहेत राखी बांधायला. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. असं रक्षाबंधन ना खरंच मुलांना एक उत्साह असतो आणि आपल्या भारत देशात ना अनेक सण उत्सव साजरे करण्याची आपल्या प्र परंपरा आहे. आणि त्यातील सर्वांना आवडणारा एक सण म्हणजे आपल्याला आणि तुम्हाला माहितीच आहे Rakshabandhan हा सण ना श्रावण महिन्यातील पौर्णिमेला येत असतो. आणि इथे बघा आरू आणि अवनी दोघेही लाजू लागलेत, कारण त्यांनी पहिल्यांदाच मी म्हणजे शूट करा करायला लागले होते ना, त्यांनी म्हणतात पहिल्यांदाच त्यांनी ना कॅमेरासमोर यायचं मला नको म्हणत होत्या. आणि Rakhipornima असं ते पण म्हणतात बरं का या नारळी पौर्णिमेला. आणि सण म्हणजे हा रा रक्षाबंधनाचा सण म्हणजे ना भाऊ बहिणीचं नातं घट्ट करणार असतो. आणि या दिवशी ना बहीण भावाला पाटावर बसून राखी वगैरे बांधत असते आणि त्याला ओवाळते व त्याच्या दीर्घायुष्याची प्रगती मनोभावे करत असते. आणि त्याला ना राखी बांधल्यावर भाऊ तिला साडी, ड्रेस किंवा तिच्या आवडीची वस्तू किंवा तिला मिठाई वगैरे सर्व काही कुठलीही गोष्ट ना भाऊ देत असतो आणि बहीण भावाला मिठाई देते. आणि कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे बरं का, म्हणूनच भाऊ बहिणीचं हे नातं खूप म्हणजे खूप गोड आहे. आणि इथे बघा एवढी छोटी अवनी पण आहे, तिने पण दोघी मिळून ना छान अशा ना शौर्यला राखी वगैरे बांधून घेतले त्यांनी. आणि अवनी ना मलाच पाहत होती बरं का मी शूट करताना. आणि इथे बघा भाऊजी त्यांना सांगता येत असं करा तसं करा म्हणून. आणि इथे छानशी अशी ओवाळणी पण केली आणि त्यांनी येताना ना शौर्यला मिठाई आणली होती आणि शौर्यने पण ना आराध्याला गिफ्ट वगैरे दिलं. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का. आणि खरं तर Rakshabandhan हा शब्दाचा ना खूप छान असा अर्थ आहे. रक्षा म्हणजे संरक्षण आणि बंधन म्हणजे बांधणे, म्हणजेच ना बहिणीने भावाला आपली रक्षा करण्यासाठी बांधलेले बंधन होय. आणि खरंच Rakshabandhan सण हा ना इतका असं ना खूप खूप छान वाटत असतो. आणि बहीण ना कुठेही असो भावाची काळजी असत आणि भावालाही ना बहिणीची काळजी असतेच. असा हा आपला रक्षाबंधनचा सण असतो. आणि चला आता बघा फायनली आराध्या आणि अवनी दोघीही निघालेले आहेत, कारण त्यांना म्हणलं थोडा वेळ बसा, तर नाही म्हणले त्यांनी, फक्त अर्धा तास वगैरे बसले, कारण भाऊजींना पण जायचं होतं कामावरती. आणि ते बघा दोघी पण निघाले, आरू अवनी. आणि बोलून न घातल्यासारखं झालं होतं बरं का शौर्यला पण मी ड्रेस, त्यांनी त्यांनी ते ड्रेस वेअर करून आले ते येलो कलरचा, आणि मीही शौर्यला ना येलो कलरचा ड्रेस घातला होता. आणि आल्यानंतर इतकं हसले ना आम्ही सर्वजण, आणि त्यांनी पण दोघे हसत होत्या. म्हणजे शौर्य आणि आम्ही दो तिघंही आम्ही सेम सेम झालो, असे त्यांची त्यांची चर्चा चाल चालली होती. आणि ते बघा आता निघालेलं आहे अवनी आणि शौर्यला बाय वगैरे करते. आणि ही अवनी ना आता बहिणीची मुलगी पहिल्यांदा चालते बरं का, सारखं विचारायची की माऊ तुझं घर कुठं आहे. आणि म्हणजे माझी बहीण ना इथे गावातच आहे, म्हणजे एक दोन किलोमीटर अं एक किलोमीटर अंतरावरती आहे बहिणीचं आणि माझं घर जवळच आहे. आणि त्यांनी गेले आणि छानसं असं ना आमचं रक्षाबंधन सेलेब्रेशन वगैरे झालं. आणि सकाळची आमची जेवणं वगैरे झाली आणि डायरेक्ट ना मी चार वाजता शूट केलेलं आहे. आणि काल ना येताना मी स्वीट कॉर्न आणले होते कणसं, आणि त्याला ना मी शिजून वगैरे घेतलं, कारण सर्वांना आवडतात बरं का स्वीट कॉर्नची कणसं, आणि खायला एकदम छान आणि टेस्टी लागतात. आणि मी मीठ वगैरे टाकून घेतलं आणि तुम्ही पाहू शकते मस्त आता शिजलेलं आहे. चला आता मी सर्वांना कणसं वगैरे देते आणि मी पण खाऊन घेते. आणि गरमागरम असं खायला ना खरंच खूप भारी लागतं बरं का. काही क काही भागाकडे न्यायला बुट्टा पण म्हणतात, ते भाजतात ना रोडच्या कडेने वगैरे असतात बघा बाहेर फिर.
बघा शौर्यना सकाळी दोन तीन ड्रेस वेअर केला होता आणि ते सगळे कपडे असेच अस्ताव्यस्त पडलेले आहेत. आणि चला मी सगळी कपडे वगैरे घडी करून घेते आता. आणि तिकडच्या रूममध्ये तर ना विचारूच नका, भरपूर सारे असे कपडे पडलेले आहेत. आणि मी आता ना ही सर्व कपडे घडी वगैरे घालून घेते.
आठ दिवसाचे कपडे ना पडलेले असतात, ते काही घडी घालायचे होत नाहीत. मग मी म्हटलं आता चला सगळे व्यवस्थित ड्रेस आणि साडी वगैरे जे आहेत ना त्यांच्या छानशा अशा घड्या घालून आणि जिथे आहे तिथं व्यवस्थित घड्या घालून ठेवूया, म्हणून मी इथे ना सगळ्या घड्या घाल.
बघा एवढी सारी भरपूर कपडे आहेत आणि आठ दिवस झाले बरं का एवढे सगळे कपडे तसेच पडलेले आहेत. आणि चला आता वेळ आहे तरी ना हे सगळी माझे ड्रेस आणि साड्या वगैरे तसंच पडलेले आहेत, ते सगळे व्यवस्थित <coughs> घड्या वगैरे घालून घेते. तुम्ही तर पाहिलेलंच आहे की भरपूर सारे बघा कपड्यांचा ढिगारा पडलेला आहे. कधी काही असं होतं की घाई गडबडामध्ये ना आपल्याला तसंच आपण ठेवून ना पळत असतो. आणि हे बघा माझे ड्रेसेस डेली वेअरचे, ते उलट्या घड्या केल्या ना आपल्यालाच मग कुठेतरी जाताना ना खूप अशी गडबड असते. मग मी काय करते की त्याला व्यवस्थित सरळ वगैरे करून ना त्या कपड्यांच्या अशा घड्या घालून देते. बघा हा शौर्यचा शर्ट, आपण काहीतरी शोधायला जातो ना तेव्हा जे आपण शोधत असतो ना ते कपडे नेमकं सापडत असतात.
आणि त्यांना मी माझी सगळी कामं जवळपास होत आलेले आहेत आणि सगळं आता झाडू पण मी मारून घेते, कारण दोन्ही रूमची तर मी डेली तर मारतेच, पण आता ना कसं आठ दिवसातून एकदा मी डीप क्लिनिंग करते, म्हणजे सगळा इकडचं तिकडं सरकून टेबल चेअर वगैरे ना सरकून मी झाडू वगैरे मारत असते. आणि ते बघा शौर्य बघा खालच्या रूममधून आला, हॉलमधून टी व्ही पाहायचं बंद <laughs> बाद झालं त्याला. आता ना पाच वाजले, त्याला बरोबर पाच वाजता ना फ्रेश व्हायची सवय आहे. कंगवा वगैरे करून घेतला, तो फ्रेश वगैरे झाला. आणि आता कसं तो स्वतः स्वतःचं असं ड्रेस वेअर करायचं आणि कंगवा वगैरे करायचं तो स्वतःच करत असतो बरं का. आणि मग एकदा पाहिला ना शौर्यना, दुसऱ्यांदा त्याला सांगायची पण गरज नाही आणि तो स्वतःच आवरलेला आहे. आणि श्रावण असल्यामुळे ना त्याला काही कटिंग केलं नाही, भरपूर सारी अशी त्याची केस ना असं त्याला असं कसं तरी होत होतं, मम्मा माझी केस बघ किती वाढलेत असं तो सारखं म्हणायचा. मी म्हणलं थांब अजून एक पंधरा दिवस झालं, श्रावण संपला की कटिंग करूया. आणि आजचं वातावरण बघा भरपूर असं ढगाळ आहे आणि तीन चार दिवस झालं पाऊस तरी आहेच, पण अजून काय सांगता येत नाही, आता पाऊस पण येऊ शकेल. आता इथे बघा काल रात्रीचा पाऊस झाला होता, अजून थोडंसं ओलसर आहे. आणि इथे ना मी शेवग्याची भाजी बनवून घेतली, कारण शौर्यांना खूप आवडतं तिखटाची, पण सप्प केलेला आवडत नाही त्याला. कसं होतं की तिखटाचंच बनवायचं आणि त्याच्यामधलं फक्त शेवगा वेचून खातो, आमटी मात्र खाणार नाही बरं का. आणि ते मी शेवग्याची आमटी बनवली आमच्या सर्वांसाठी. आणि नंतर ना चपात्या बनवल्या आणि चपात्या बनवून थोडीशी भेंडीची भाजी पण बनवायची आहे, कारण शौर्यला पण भेंडी आवडती आणि जास्त करून आम्ही भेंडीची भाजी बनवत नाही, फक्त शौर्यपुरतं ना सपक भेंडी आणि आमच्यासाठी बनवायची असेल ना भेंडीची चटणी वगैरे बनवत असतो. आणि त्यानं माझा स्वयंपाक पण झाला आणि चपात्या पण बनवून घेतल्या आणि ते शौर्यला
आणि शौर्यला जेवायलाही दिलं आणि मी पण जेवण करून घेतले. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ना नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.